नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. आता हा जो विजय मिळालाय हा आपल्या प्रत्येकाचा विजय आहे. ज्याने ज्याने हिंदुत्वासाठी खारीचा वाटा उचलला त्या प्रत्येकाचा विजय आहे. हा विजय भाजपचं किंवा महायुतीचा विजय असं मी मानत नाही. या विजयामध्ये जर कोणाचा वाटा असेल तर तो तुमच्या आमच्या सारख्या सर्वसामान्यांचा वाटा आहे, ज्यांनी हिंदुत्वासाठी या निवडणुकीत आपला खारीचा वाटा उचलला त्या प्रत्येकाचा हा विजय आहे. आणि त्यामुळे आपल्या सर्वांचं अभिनंदन करण्यासाठी मी तातडीने इथे आलेलो आहे. मंडळी, हिंदूंनी जर मनावर घेतलं तर काय होऊ शकतं हे आपण या निवडणुकीत पाहिलेलं आहे. सगळ्यांना आश्चर्य वाटतंय, एवढा मोठा विजय भाजप महायुतीचा कसा झाला, कसा झाला, हा ट्रेंड कसा आला, ही सुप्त लाट कशी होती. पण मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल, भाऊंचे व्हिडिओ बघत असाल, सुशीलचे, प्रभाकरचे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला याचं आश्चर्य वाटणार नाही. कारण तुम्हाला माहित होतं की ही जी सुप्त लाट ही प्रत्येक हिंदूने निर्माण केलेली सुप्त लाट आहे आणि ती सुप्त लाट महाराष्ट्रात होती, महाराष्ट्रात होती, पण तिथे मीडियाने मात्र बघितलं नाही. खूप चांगलं झालं मीडियाने त्या लाटेकडे बघितलं नाही, हे खूप चांगलं झालं, नाहीतर कदाचित ती लाट कुठल्या कुठे विरून गेली असती. पण लाट निर्माण कशी होते हे कोणीच बोलत नाही. एका व्यक्ती मार्फत ही लाट निर्माण होते आणि मग तुमच्या माझ्यासारखे लाखो व्यक्ती आपापल्या परीने प्रयत्न करतात आणि त्यावेळेस जी लाट निर्माण होते ती सगळ्यात मोठी असते, ती सुनामी असते, ती सुनामी असते. आणि हे आपण दोन हजार चौदा पासून केवळ विधानसभेत नाही तर लोकसभा निवडणुकीतही दाखवत आलेलो आहोत. दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक आठवा मित्रांनो, कोणालाही कळलं नव्हतं की मोदींची लाट आहे, पण तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य हिंदुत्ववाद्याला हे माहीत होतं, कारण तो हिंदुत्ववादी ती लाट निर्माण करण्यासाठी दोन कण पाण्याचे ओतत होता.
दोन कण असतील, दोन थेंब असतील मित्रांनो, तो ओतत होता. आणि ज्या वेळेस देशातले करोडो हिंदू अशा तऱ्हेने एकत्र आले त्यावेळेस मोदींची सुनामी निर्माण झाली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही आपण तेच अनुभवलं. फरक होता तो मित्रांनो दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत. त्यावेळेस आपण आपण हिंदू मित्रांनो काहीसे गाफील राहिलो. मोदींची सुनामी येणारच आहे तर आपले चार थेंब नाही पडले तर काय बिघडतं या मनस्थितीत आपण होतो. आणि मित्रांनो काय झालं बघा, त्यावेळेसही मोदींची सुनामी आली असती, भाजपची सुनामी आली असती, पण तिथे आपण गाफील राहिलो आणि आपल्या हातातलं गेलं. झालेली चूक पुन्हा करायची नाही. आणि त्याच दरम्यान मित्रांनो बांगलादेशाच्या देशातल्या हिंदूंचं काय झालं हे आपण उघड्या डोळ्याने पाहिलं. भले ते हिंदू तिथे असतील पण त्यांच्या त्यांची दुःख, त्यांच्या वेदना हे आपण इथे बसून जाणवत होतो. तीच परिस्थिती भारतात, महाराष्ट्रात आपल्यावर येईल का? मंडळी, हरियाणातला हिंदू त्यावेळेस पहिला जागा झाला आणि त्याला बांगलादेशासारखी परिस्थिती आपल्याकडे नको याची जाणीव झाली आणि तो हिंदू मतदानासाठी बाहेर पडला. सगळे एक्झिट पोल त्याने दो झोपून टाकले आणि तिथे हिंदू काय करू शकतो हे दिसून आलं मित्रांनो, हे दिसून आलं. संघटनात्मक पातळीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काम करत होता, पण हे काम कधी पूर्णत्वाला जाईल किंवा यशस्वी होईल? जेव्हा तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य हिंदू जागा होईल तेव्हाच ते पूर्णत्वाला जाईल. आणि तिथे संघाला साथ दिली हिंदूंनी. तो जाती जातीमध्ये विभागला गेला नाही, बटेंगे तो कटेंगे हे डोक्यात ठेवलं आणि तो एक झाला. तिथे भाजपला मोठा विजय मिळाला. मंडळी, महाराष्ट्रात त्याची पुढची स्थिती होती. महाराष्ट्रातही असं म्हटलं जात होतं की महायुती नेस्तनाबूत होणार, हे पडणार. पण त्याच वेळेस जर महायुती सत्तेत आली नाही तर सज्जाद नोमानी सारखे राक्षस हिंदूंना संपवायला टपून बसलेले आहेत. मंडळी, दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे जरांगे सारखे मुस्लिम अनुनय करणारे नेते हे हिंदूंना लाताडायला बसले आहेत हे लक्षात आलं हिंदूंच्या, हे लक्षात आलं. त्याला अर्थातच सजग सजग रहो सारखं आंदोलन असेल किंवा गाव पातळीवर झालेल्या कीर्तन कीर्तन असतील, अनेक बाजूने त्याला जोड मिळत गेली, जोड मिळत गेली आणि त्याचा एकत्रित परिणाम असा झाला की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत झोपलेला हिंदू जागा झाला, मतदान वाढलं. तिथेच हे निश्चित झालं होतं की भाजप आता मोठ्या फरकाने सुनामीसह महाराष्ट्रात सत्तेवर येणार. आणि त्यामुळे तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, मी स्पष्टपणे व्हिडिओ केला होता, एक्झिट पोलचं सोडून द्या, मतदान वाढलंय तेच भाजपला सत्तेत बसवणार. आणि एक्झॅक्टली तेच झालं, एक्झॅक्टली तेच झालं. हा विजय मित्रांनो खरं सांगतोय, मनापासून सांगतोय, नाही भाजपचा हा विजय शिवसेनेचा नाही, हा विजय अजितदादांचा नाही, हा विजय तुमचा, आमच्या आणि प्रत्येक हिंदूचा, त्या प्रत्येक हिंदूचा ज्याने या विजयासाठी खारीचा वाटा उचलला. लोकसभेसारखी चूक आम्ही करणार नाही हे मनाशी ठरवलं आणि उठला आणि बूथवर जाऊन उभा राहिला, त्या प्रत्येकाचा हा विजय. आणि म्हणून मी तुम्हाला तुमच्या सर्वांचं अभिनंदन करण्यासाठी तातडीने आलोय. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. जो जो हिंदू म्हणून मतदानासाठी बाहेर पडला त्या प्रत्येकाचं अभिनंदन करतो आणि आपली रजा घेतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा आणि आनंदोत्सव साजरा करा. धन्यवाद.